माझी भोळी अंबिका बायना काठुना मोका, माझी भोळी अंबिका बायना काठुना मोका, पंचमी चांदण चमकतही लका लका आंबा खेळती झोका, पंचमी चांदण चमकतही लका लका आंबा खेळती झोका, खेळती झोका आंबा खेळती झोका, खेळती झोका आंबा खेळती झोका, पंचमी चांदण चमकतही लका लका आंबा खेळती झोका, पंचमी चांदण चमकतही लका लका आंबा खेळती झोका,
खेळती झोका आंबा खेळती झोका, खेळती झोका आंबा खेळती झोका.
आंबा बाईचा झोका कसा गगनाला भिडतो,
गगनाला भिडतो कसा गगनाला भिडतो,
पंचमीचा सोहळा साऱ्या स्वर्गाला घडतो,
स्वर्गाला घडतो साऱ्या स्वर्गाला घडतो.
आंबाबाईचा झोका कसा गगनाला भिडतो, पंचमीचा सोहळा साऱ्या स्वर्गाला घडतो. आनंद वाटतो साऱ्या देवा गधिका आंबा, आनंद वाटतो साऱ्या देवा गधिका आंबा खेळती झोका,
खेळती झोका आंबा खेळती झोका, खेळती झोका आंबा खेळती झोका.
केसा मधी गंगा वडा, केसा मधी गंगा वडा पुतळ्यात ग केवडा, केसा मधी गंगा वडा पुतळ्यात ग केवडा, एकाडीचा गोंडा लोळ काय अंबिका माय, भांगात मोती भर काय पार्वता माय,
एकडीचा गोंडा लोळ काय अंबिका माय, भागात मोती भर काय पार्वता माय.
एकाडीचा गोंडा लोळ काय अंबिका माय, भांगात मोती भर काय पार्वता माय.
एकडीचा गोंडा लोळ काय अंबिका माय,
भागात मोती भर काय पार्वता माय.
नाकामध्ये ग मुक्ता फळ, नाकामध्ये ग मुक्ता फळ न मुक्ता फळ चंद्रकोर. नाकामध्ये ग मुक्ता फळ न मुक्ता फळ चंद्रकोर. कस नाही नात काजळ खाली काय अंबिका माय, नाही नात काजळ खाली काय पार्वता माय,
नैनात काजळ घाली काय अंबिका माय, नैनात काजळ घाल काय अंबिका माय,
ये नाही नात काजळ खाली काय अंबिका माय, नाही नात काजळ खाली काय पार्वता माय.
नैनात काजळ घाली काय अंबिका माय, नैनात काजळ घाली काय अंबिका माय.
कधी पाहिन मी तिला ध्यास लागला जीवाला, कधी पाहिन मी तिला ध्यास लागला जीवाला. तिच्या भेटीसाठी मन माझे झुरे, तिच्या भेटीसाठी मन माझे झुरे. आंबाबाईला पाहण्यात आले मी आतुर तुर तुर, मला पाहिलं तुळजापूर. आंबाबाईला पाहण्यात आले मी आतुर तुर तुर, पाहिलं तुळजापूर.
अंबाबाईला पाहिलं झाले मी आतुर तुर तुर, मला पाहिलं तुळजापूर. अंबाबाईला पाहिलं झाले मी आतुर तुर तुर, मला पाहिलं तुळजापूर.
काय संसार संसार माती मोल आहे सार,
माती मोल आहे सार, माती मोल आहे सार,
जीवनात येऊन फक्त आंबाबाईचा आधार.
अंबाबाईचा आधार, अंबाबाईचा आधार.
उदकार येत कानी दाटून येत उर, उदकार येत कानी दाटून येत उर. आंबाबाईला पाहण्यात आले मी आतुर तुर तुर, पाहिलं तुळजापूर. आंबाबाईला पाहण्यात आले मी आतुर तुर तुर, पाहिलं तुळजापूर.
अंबाबाईला पाहिलं झाले मी आतुर तुर तुर, मला पाहिलं तुळजापूर. अंबाबाईला पाहिलं झाले मी आतुर तुर तुर, मला पाहिलं तुळजापूर.
कधी पाहिन मी तिला ध्यास लागला जीवाला, पाहिन मी तिला ध्यास लागला जीवाला. तिच्या भेटीसाठी मन माझं झुर, तिच्या भेटीसाठी मन माझं झुर. आंबाबाईला पाहण्या, आंबाबाईला पाहण्या, आंबाबाईला पाहण्या पाहण्या.
मला पाहिजे तुळजापूर, आंबा पाहिलं पाहण्यात आले तुर तुर तुर. पाहिजे तुळजापूर, आंबा पाहिलं पाहण्यात आले
तुर तुर तुर, मला पाहिजे तुळजापूर.
आंबा पाहिलं पाहण्यात आले
तुर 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 तुर, मला पाहिजे तुळजापूर.
आंबा पाहिलं पाहण्यात तुर तुर तुर,
तुर मला पाहिजे तुळजापूर.
आंबा पाहिलं पाहण्यात आले तुर तुर तुर, पाहिजे तुळजापूर.
जोरदार जोरदार टाळ्या. या ठिकाणी आमचे कोरडे सरांकडून 201 रुपयाचं पारितोषिक खास आमच्या ढोलकी सम्राटासाठी दिलेले आहेत. आणि